समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले जयंती आणि भारतीय संविधानाचे स्वर्ण महोत्सव वर्षानिमित्त आयोजित 5व्या व्याख्यानाचं आयोजन काल हॉटेल विसावा पॅलेस, शिवाजीनगर येथे दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख प्रवक्ते म्हणून माननीय सुरेशदादा गायकवाड हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बहुजन चळवळीचे कार्यकर्ते आणि प्रसिद्ध शिक्षक तथा विचारवंत बालाजी थोटवे हे होते. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून श्री के घनचक्कर आणि संतोष घटकार यावेळी उपस्थित होते. या व्याख्यानाचा विषय हा महात्मा फुले यांचे समतेचे तत्त्वज्ञान आणि भारतीय संविधान असा होता. या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय पिछडा शोषित संघटन नांदेड, सप्तरंगी साहित्य मंडळ नांदेड आणि लहुजी साळवे कर्मचारी महासंघ नांदेड यांच्यातर्फे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साहित्यिक तथा सहशिक्षक चक्रधर ढवळे, चंद्रशेखर शिंदे, संजय आणि भारतीय पिछडा शोषित संघटनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष बालाजी शिंदे, कर्मचारी संघटनेचे नेते प्राध्यापक श्रीमंत राऊत, सहशिक्षक राजेश चिटकुलवार, प्राध्यापक लुटेसर. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच भारतीय पिछडा शोषित संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सटवाजी माचणवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेषा आणि पुढील दिशा कशा पद्धतीची आहे ते त्यांनी यावेळी सांगितले. दिलेली माहिती आपण सविस्तर पाहूयात.
आज 11 एप्रिल राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा जयंतीचा दिवस आहे. भारतीय पिछडा शोषित संघटन, लहुजी साळवे कर्मचारी महासंघ आणि सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने आज भारतीय संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महात्मा फुलेंचे सामाजिक तत्त्वज्ञान आणि भारतीय संविधान या विषयावर लोकनेते फुले आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आदरणीय सुरेशदादा गायकवाड यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष बालाजीराव थोटवे होते. या सगळ्यांनी मिळून ह्या भारतीय संविधान नेमकं काय आहे आणि कशासाठी आहे हा आम्ही वर्षभर कार्यक्रम घेणार आहोत. त्याचा हा पाचवं पुष्प या ठिकाणी आज आम्ही आयोजित केलेलं आहे, तो संपन्न झालेला आहे. आणि यानंतर दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी याच हॉटेल विसावामध्ये भारतीय पिछडा शोषित संघटनेच्या वतीनं फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाचाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या साठी व्याख्याते म्हणून महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध विचारवंत, ओबीसी चळवळीचे लढवय्ये नेते आदरणीय बालाजीराव शिंदेसाहेब यांना निमंत्रित केलेलं असून यासोबतच पंचफुला वाघमारे यासुद्धा एक फुले आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या शिक्षिका आहेत, त्यांचं पण व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाचं सर्व सूत्रसंचलन क्रांतीज्योती महिला बचत गटाच्या वतीनं आम्ही करणार आहोत आणि बाकी सर्व या भारतीय पिछडा शोषित संघटन, ओबीसी कर्मचारी समन्वय समिती, ओबीसी समन्वय समिती, ओबीसी शिक्षक समन्वय समिती या सगळ्या आमच्या ज्या संघटना आहेत एकूण ओबीसी चळवळीच्या अनुषंगाने या सगळ्या त्या ठिकाणी ऑर्गनायझेशन ॲक्टिव्ह राहणार आहे. की या कार्यक्रमाचा एक मुख्य उद्देश की ओबीसी समाजात फुले आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार आणि प्रसार करणं आणि एकूण तो समाज जो काही संविधान विरोधी असणाऱ्या ताकदींच्या सोबत राहतो, धर्माच्या वर विभाजन करणाऱ्या समूहासोबत राहतो, त्या समाजाला मुख्य संविधानाच्या राष्ट्रीय प्रवाहात आणण्याचं काम भारतीय पिछडा शोषित संघटन, ओबीसी कर्मचारी समन्वय समिती, ओबीसी समन्वय समिती, ओबीसी प्राध्यापक समन्वय समिती करत असते. या अनुषंगानं या जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशचंद्र शिंदे आणि आमच्या प्राध्यापक विंगचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक राऊत सुद्धा यासोबत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.